वाट का घातल्यात, वाट का घातल्यात?
कुठे वाटत
हे कशाचं वाल्याचं वाट का घातल्यात इकडे एकानं?
तुले ते विकायच्यात म्हणून.
ह्यांना वाल सोलायला बसवले, लय कडकड करतात, भांडणं करतात ती. फरशी गार लागते का आबा? हा, खाली फरशीवर बसलाय आणि थंडी तर किती आहे.
तुझ्या आधी माझंच होणार आहे.
तर आता आबाचं होत आलंय, त्यांना मग भांडणं करतात म्हणून बसावले, बाकी काही नाही. कड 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 खोड्या करतात एकामेकाच्या.
तुझ्या आधी माझं होणार आहे.
आता बस की आबू काय
हाय.
वाजवू का तुला डबू?
सांग मम्मी त्याला.
एवढं सोडलं वाल. चला आपला स्वयंपाक चाललाय, अजून स्वयंपाक बनवायचा.
तारक मेहता का उलटा चष्मा.
हम्म.
Bye bye.
चला आपला स्वयंपाक चाललाय. भात लावलाय, तुरीची डाळ, भाकरी लाटायच्यात. म्हणलं चला असाच व्हिडिओ काढावा. टी व्ही बघत चाललेला कार्यक्रम आहे हा. कामाला लावलं का नाही मग भांडण नाहीत करत, लय कडकड करतात. हे त्याला हाणल आहे का नाही, हे त्याला
तसं नाही त्याला हाणायचं असतं मम्मी. असं
नाही काय असं कडकड. अरे गप्पा ना, अरे लागलं लागलं त्याला लागलं. अरे बास बघ कुठं लागलं. एक तर ऑलरेडी गुडघ्याला हो का किती लागले बघू. हो का, छोटीशी फोड आली होती.
आ हाय.
एक मिनिट. हो का, छोटी बारकीशी पोळी आली होती आणि त्याचं बघा किती मोठं दुःख झाले.
नसतंय काहीच नाही दुखत.
हो का, मिरची कटू लावतो अगोदर.
मिरची भैयाच्या तोंडात घालतो आता बघ.
हो का, दुःख झालंय, काय करायचं, वैताग आलाय.
भैया बघ काय म्हणतो.
त्याने त्याने घेतल्यात होट फोडून. बघू नको तोंडात घाला अगोदर.
का आठवत रे?
हम्म, असे खोड्या करते ते बसल्या बसल्या. का नाही खोड्या करण्यात एक नंबर आहे ना तो.
दोन नंबर काढलाय.
तसं का बघतो. चला चला आपण भाकरी करतो.